पाहूयात पुढची बातमी. शिवसेनेचे नेते हे Sharad Pawar यांच्या भेटीसाठी गेलेले आहेत. उदय सामंत आणि नरेश म्हस्के हे Sharad Pawar यांच्या भेटीसाठी गेलेले आहेत. दिल्लीमध्ये पवारांच्या बंगल्यावरती शिवसेना नेते दाखल झाले आहेत. दिल्लीमध्ये राजकीय घडामोडींना वेग आलाय.
तर राहुल सोलापूरकरनी आता मला असं वाटतं की ऐतिहासिक बाबींवर बोलणंच टाळलं पाहिजे असं मला आता वाटतं. राहुल सोलापूरकर मी देखील त्यांना चांगलं ओळखतो, कलाकार म्हणून ते ज्येष्ठ आहेत, त्यांचा इतिहास.
तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. शुभम, काल उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांना महादजी शिंदे पुरस्कार प्रस्थापित करण्यात आला, पुरस्कार देण्यात आला आणि त्यानंतर राजकीय वर्तुळामधून अनेक चर्चा येऊ लागल्या आहेत, वक्तव्य समोर येऊ लागलेले आहेत आणि आज शिवसेनेचे नेते हे Sharad Pawar यांच्या भेटीसाठी गेलेले. या भेटीमागचा नेमका उद्देश काय?
जान्हवी, आपण बघू शकतो कालच जे आहे Eknath Shinde यांना पुरस्कार जो आहे Sharad Pawar यांच्याकडनं देण्यात आला होता, यांच्या हस्ते जो आहे देण्यात आला होता. आणि याबद्दल Eknath Shinde यांनी नुकतीच प्रतिक्रिया मलंगगड या ठिकाणी दिलेली आहे की मी समाधानी आहे, Sharad Pawar यांच्या हस्ते मला सन्मान मिळते. आणि या सगळ्यांमध्ये जे आहेत आता दिल्लीमध्ये राजकीय भेटींसाठीचा आहे तो वेग आलेला आहे. आपण बघू शकतो खासदार नरेश म्हस्के आणि महाराष्ट्र राज्याचे असलेले मंत्री उदय सामंत हे जे आहेत Sharad Pawar यांच्या भेटीसाठी दिल्ली त्यांच्या निवासस्थानी जे आहेत पोहोचलेले आहेत. भेटीचं कारण अद्याप जे आहे ते स्पष्ट झालेलं नाही आहे, गुलदस्त्यात अजून ते कारण आहे. मात्र या भेटीला सर्वात मोठं राजकीय महत्व जे आहे ते देखील देण्यात येत आहे. नेमकं Sharad Pawar यांना भेटायचं कारण काय आहे, कोणत्या कारणास्तव खासदार नरेश म्हस्के आणि मंत्री उदय सामंत हे Sharad Pawar यांच्या भेटीला गेलेले आहेत, याकडे आता अजून काय राजकीय प्रतिक्रिया येतात, सोबतच याचं काही वेगळं राजकीय समीकरण निघतं का हे पाहणं आता महत्वाचं असणार आहे. जान्हवी.
अगदीच धन्यवाद शुभम दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. शिवसेनेचे नेते Sharad Pawar यांच्या भेटीसाठी गेलेले आहेत. या भेटीमागचं कारण अद्यापही स्पष्ट झालेलं नाहीये, मात्र त्यामुळे राजकीय घडामोडींना वेग आल्याचं दिल्लीमध्ये दिसून येत आहे. काल उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांना पुरस्कार प्रदान करण्यात आला, Sharad Pawar यांच्या हस्ते तो पुरस्कार प्रदान करण्यात आला. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये चर्चांना उधाण आलेलं आहे. राजकीय वर्तुळामधून प्रतिक्रिया येऊ लागलेल्या आहेत आणि आज शिवसेनेचे नेते हे Sharad Pawar यांना त्यांच्या दिल्लीतल्या निवासस्थानी भेटायला जातात, त्यावरून आणखीनच राजकीय चर्चांना उधाण आलेलं पाहायला मिळतंय. दिल्लीमध्ये नेमकी कोणती राजकीय खलबत घडत आहेत, राजकीय घडामोडी घडतायत, याकडे आता सगळ्यांचंच लक्ष आहे.